रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट पक्ष मुंबई प्रदेशच्या वतीने BMCP दक्षिण विभागावर जन आक्रोश मोर्चा. गोरेगाव मधील विविध विषयासंबंधी BMCP दक्षिण विभागाकडे सार्वजनिक शौचालय, स्पीड ब्रेकर, गटारांची साफसफाई, दत्तक वस्ती योजनेच्या लोकांकडून टोलवाटोल व मेंटेनन्स डिपार्टमेंटकडून दुर्लक्ष होत असणे, जाणीवपूर्वक आमच्या पक्षाच्या फेरीवाल्यांना त्रास देणे अशा अनेक विषयांसाठी पत्रव्यवहार केला आहे. पण पी दक्षिण विभागाकडून जनतेच्या सर्व मागण्यांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात असल्याने मुंबईचे अध्यक्ष सिद्धार्थ कासारे साहेब, मुंबईचे सरचिटणीस विवेक पवार साहेब, महिला आघाडी मुंबई अध्यक्षा उषाताई रामलू यांच्या मार्गदर्शनाखाली प्रकाश जाधव साहेब, उत्तर पश्चिम जिल्हा अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली BMCP दक्षिण विभाग कार्यालयावर जनतेच्या मागणीवरून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पक्ष मुंबई प्रदेशचे संघटन सचिव तथा जिल्हा अध्यक्ष रिबविप प्रो. मंगल सिंह व मुंबई प्रदेश उपाध्यक्ष तथा इंडिया स्टार 9चे उपसंपादक विकास गायकवाड यांनी मोर्चा घेण्याचे आयोजन केले. या प्रसंगी मालाड तालुक्याचे अध्यक्ष सुनील गमरे यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले व रिपाईच्या शिष्टमंडळाने संजय जाधव यांची भेट घेतली. वार्ड ऑफिसर संजय जाधव यांनी सर्व मागण्या लवकरात लवकर पूर्ण करण्याचे आश्वासन दिले. दिलेल्या आश्वासनाप्रमाणे जर आमचे प्रश्न मार्गी लावले नाही तर याहीपेक्षा उग्र आंदोलन करण्याचा इशारा सुनील गमरे व वशिष्ठ मंडळाने दिला. याप्रसंगी मुंबईचे नेते सर्जेराव शिरसाट, मुंबई सचिव भगवान धनराज, मुंबई उपाध्यक्ष शहाजी सावंत, मुंबई सचिव, त्याचबरोबर भाजपा उत्तर भारतीय मोर्चाचे गोरेगावचे अध्यक्ष संतोष शाह, बीजेपी नेता मुन्ना सिंह ठाकूर, गोरेगाव विधानसभा सचिव सनी तोंडसे, सामाजिक कार्यकर्ते अजय यादव हेही प्रामुख्याने उपस्थित होते. त्याचबरोबर मोर्चामध्ये झोपडपट्टी आघाडीचे वार्ड क्रमांक 57चे अध्यक्ष देविदास मोरे, राज कांबळे, राज सोनी, रामेश्वर मोरे व मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्य.
मुख्य उद्देश्य क्या करना?
मुख्य उद्देश्य ये है, हमारी जनता इतनी परेशान है, इतनी बार लेटर दे दिया गया है, हम बोल बोल के थक गए, गटर पूरी भरी होती है। सुबह 9 से 2 बजे तक गरीब आदमी गटर से जा नहीं सकता। भगत सिंह नगर 1, 2 हो गया। और कितने दिन से हमने कहा है कि राम मंदिर में इतनी गंदगी है, शौचालय और स्पीड ब्रेकर आए गए दिन हर 5 दिन में 10 दिन में वहाँ पे मौतें हो रही है। इतनी सारी मांगे हम कितने दिन से लेटर है कितना करें। इनका कहना है हम इनके केबिन में जाए, इनको रिक्वेस्ट करें, इनके आगे हाथ पैर जोड़े। ये हमारा काम नहीं है, हम इनके आगे हाथ पैर जोड़ने के लिए नहीं आए, ये उनका काम है, उनको काम करके देना है। हमारी जिम्मेदारी नहीं होती है, ये उनकी जिम्मेदारी है। पर उसके बावजूद भी हमको उनके पीछे दौड़ना पड़ता है, इनके आगे रिक्वेस्ट करना पड़ता है। तो क्या मतलब है, पूरी पब्लिक इतना झेल रही है, इनको इनका जो काम है उनको करना चाहिए। और एक बार हमको बोलना पड़े, एक बार में हमारी सुनवाई हो, ये हमारी मांग है। हम 10 बार इनसे मांग नहीं करते बैठे रहेंगे।
अगर आप मांगे पूरी नहीं हो तो आप किस तरह से आंदोलन करो?
जब तो हम पीछे हटने वाले नहीं है। हमसे जहां तक होगा हम वहां तक मोर्चा लेंगे, हर जगह मोर्चा लेंगे, अनशन पे भी बैठेंगे, भूख हड़ताल भी करेंगे जरूरत पड़ी तो, क्योंकि जो इनका काम है वो उनको करना है। और
विषय असा आहे की गटारांची जी साफसफाई होते त्यासाठी दत्तक वस्ती योजनेचं आयोजन केलेलं आहे. 16-17 माणसांचे पैसे घेतले जातात, 4 माणसं कामाला असतात. ती 4 माणसं कामं कशी करणार? 16-17 जणांचे पैसे हडप केले जातात दत्तक वस्ती योजनेच्या लोकांकडून आणि गटारे त्यामुळे 4 माणसांमध्ये साफ होत नाहीत. आणि मग हे लोक मेंटेनन्स डिपार्टमेंटचे नाव सांगतात की मोठा गटार मेंटेनन्सचा आहे, आम्ही नाही करणार. मेंटेनन्स वाले दत्तक वस्ती योजनेचं नाव सांगतात. अशा प्रकारे आमच्या गोरेगावमधील जेवढा पण स्लम एरिया आहेत, जेवढ्या पण ठिकाणी स्लम वस्ती आहे, झोपडपट्टी आहे, तिकडे सगळीकडे गटारे तुंबलेली आहेत. भगतसिंग 2 नंबर मध्ये कित्येक वेळा दत्तक वस्ती योजनेचे जे लोक आहेत त्यांना बदलण्यात आलं, पण कामं कोण करत नाही आहे. त्यामुळे जनता परेशान झाल्याने सगळे आज तो आक्रोश इकडे निघालेला आहे. आमच्या पक्षामार्फत, लोकांमार्फत हा आक्रोश निघालेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आज लक्ष्मीनगरला तिकडे पैसेवाल्यांच्या गाड्या जातात, लक्ष्मीनगरला तिथे स्पीड ब्रेकर लावलाय. आम्ही आमचे भारतीय जनता पार्टीचे संतोषभाई शाह, आमची टीम, रिपब्लिकन पार्टी इंडियाची टीम, इतर सामाजिक संघटना, इतर तिकडचे जे सोसायटी वगैरे आहेत, त्यांनी कित्येक वेळा तिकडे भगतसिंग 2 नंबर मध्ये शाळेची पोरं येतात, विबग्योर स्कूल आहे, लिंक रोड वरती स्पीड ब्रेकर लावा अशी मागणी केली, पण अजूनपर्यंत प्रशासनाला जाग आली नाहीये. तिथे 3 लोकांचा जागच्या जागी मृत्यू झालाय, गाड्यांनी ठोकलंय. ही परिस्थिती असताना तिथे स्पीड ब्रेकर लागला नाही, तर लक्ष्मीनगरला पैसेवाल्यांच्या गाड्या जातात, त्यांच्यासाठी स्पीड ब्रेकर लावला. आम्हाला सांगण्यात आलं की लिंक रोडला स्पीड ब्रेकर लागत नाही. आज अगर आपण बघाल लिंक रोडला सगळ्या ठिकाणी तुम्हाला इनऑर्बिटच्या इथे स्पीड ब्रेकर भेटेल, पैसेवाल्यांच्या गाड्या येतात.
आपला चिंचवली बंदराच्या इथे स्पीड ब्रेकर भेटेल. मग भगतसिंग 2 नंबर मध्ये गरीब वस्ती राहते म्हणून तिथे तुम्ही जाणीवपूर्वक स्पीड ब्रेकर लावत नाही. म्हणजे आमच्या जीवाची काय गॅरंटी नाही, जीवाची काय हमी नाही तुम्हाला, माणसं मेली तर चालतील. ही सगळी परिस्थिती आहे तिकडे आणि लोकांना खूप त्रास होत आहे. त्या त्रासामुळे आज हे लोक इकडे आलेले आहेत. त्याचबरोबर संडासाची अवस्था अशी झाली आहे की यांना एकदा संडासला तिकडे डबा घेऊन पाठवायला पाहिजे, म्हणजे कळेल की संडासाची अवस्था काय आहे. रोगराई पसरते, मलेरिया डेंग्यूचे कित्येक रुग्ण तुम्हाला तिथे बघायला येतील, तर तिथे औषधं मारण्यासाठी हे लोक येत नाही. दूरवाले तर कित्येक दिवस आलेले नाहीत, कित्येक महिने आलेले नाहीत आणि लोक त्रासलेली आहेत. त्या त्रासामुळे आज आम्ही इकडे सगळे आलेले आहोत. आता आमच्याबरोबर Maharashtra तालुका अध्यक्ष सुनील गमरे साहेब बोला.
आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आदरणीय रामदास आठवले साहेब यांच्या पक्षाचे आमचे नेते विकास गायकवाड, मंगल सिंग, आमचे सावंत साहेब, भगवान धनराज साहेब, शिरसाट साहेब, आमचे सुरेश टिकेजी हे सगळे आज उपस्थित आहेत. आज ज्या भगतसिंग नगरमध्ये मुंबई महानगरपालिकेच्या या महानगरपालिका पी दक्षिण विभागाच्या वतीने जी कामं केली जात नाही याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आणि जे महानगरपालिकेतलं कामं झाली पाहिजे, मग दत्तक वस्तीच्या योजनेअंतर्गत असतील किंवा जे डास मारण्याचे जे मलेरिया डिपार्टमेंट असेल किंवा रस्ते खड्डे पडलेले आहेत, अशा अनेक प्रश्नांसाठी, शौचालयाचे प्रश्न असतील, या सगळ्या प्रश्नासाठी आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आज मोर्चा, प्रचंड मोर्चा इथे काढण्यात आला. आणि जर मुंबई महानगरपालिकेचे आर दक्षिण विभागाच्या वतीने जर याची 8 दिवसामध्ये पूर्तता झाली नाही तर याहीपेक्षा मोठ्या प्रमाणात आंदोलन केले जाईल. मुंबई महानगरपालिकेच्या कुठल्याही अधिकाऱ्याला किंवा कर्मचाऱ्याला फिरकून द्यायचं की नाही हे तिथली स्थानिक जनता ठरवेल. जर आमचं काम लवकरात लवकर केलं पाहिजे या मागणीसाठी आज मोर्चा आहे आणि जर नाही केलं तर रिपब्लिकन पक्ष मैदानात रस्त्यावर उतरून काय करायचं पूर्णपणे दाखवल्याशिवाय राहणार नाही.